हा शेवटचा दिवस गोड होण्यासाठी चांगल्या चांगल्यांनी अट्टहास केला, एवढंच नाही फार वाईटातल्या वाईटाने अट्टहास केला. तुम्ही म्हणाल वाईटातल्या वाईटाने? हो, वाईटातल्या वाईट, हो, फार वाईटातल्या वाईटाने. ज्या रावणाने सीतेचं हरण करून लंकेमध्ये घेऊन गेला, ज्या रावणाने अत्यंत नंगा नाच केला, ज्या रावणाने 33 कोटी देव जेलमध्ये बंदीखान्यामध्ये टाकले, ज्या रावणाचा स्वर्ग मृत्यू पाताळ पाहून हार थर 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 कापत होते, त्या रावणाने सुद्धा शेवटचा दिवस गोड होण्यासाठी प्रयत्न केला. तुम्ही म्हणाल बाबा काही काढता तुम्ही, काही बोलता, ध्यान देऊन ऐका. विठाला रामायणाचं युद्ध चाललं, प्रभू रामचंद्राच्या बाणाने रावण धारातीर्थी पडला. पडल्याच्या नंतर रावणाच्या पत्न्या शोक करीत युद्धभूमीमध्ये आल्या. मंदोदरी जवळ आली. मंदोदरीनं मांडीवर मुंडकं घेतलं आणि म्हणू लागले, स्वामी मी तुम्हाला सांगत होते रावणाची सीता परत द्या, तुम्ही माझं ऐकलं नाही, तुम्ही रामाला ओळखलंच नाही. पडल्या पडल्या म्हणतो मी रामाला ओळखलं नाही. नाही ओळखलं. तू ओळखलं? हो मी ओळखलं. केव्हा ओळखलं? ज्या वेळेस रामाचा एक शिपाई आला आणि अख्खी लंका एकटा जाळून गेला, त्याच वेळेस मी ओळखलं ज्याचा शिपाई एवढा बलवान आहे त्याचा स्वामी किती बलवान असेल. त्याच वेळेस मी ओळखलं. आणि म्हणून तुम्हाला म्हणत होते रामाची सीता परत द्या. आता खरं सांगा बरं, रावणाने सीता परत द्यायला पाहिजे होती का नको? द्यायला पाहिजे होती. द्यायला पाहिजे होती का नको? मोठ्याने सांगा, मोठ्याने सांगा. द्यायला पाहिजे होती, पण दिली नाही. आणखी एकदा म्हणले केव्हा? ज्या वेळेस म्हटले रामाचं सैन्य समुद्र उल्लंघून आलं त्यावेळेस मी तुम्हाला म्हटले सैन्य घेऊन अलीकडं आला, सीता परत द्या, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. आणखी एकदा म्हणले केव्हा? ज्या वेळेस त्रिकूट पर्वतावरती आपण नाच गाणं करत होतो, रामाच्या सैन्यातून एक बाण आला आणि तुमचे 10चे 10 मुकुट खाली पडले, तुम्ही ते परत उचलून मस्तकावर ठेवले. त्यावेळेस पण म्हणत होते रामाची सीता परत द्या, पण तुम्ही ऐकलंच नाही, तुम्ही रामाला ओळखलंच नाही. मी रामाला ओळखलं. रावण म्हणतो तू ओळखलं? म्हणजे हो.
द्यायला पाहिजे होती. रावण म्हणाला, हे बघ, एक सिंहासन आहे, त्याच्यावर कोणीतरी एक येऊन बसतोय, समोर दोन द्वारपाल आहे. मग हे सिंहासनावर बसलेल्याला कोण कोण येऊन भेटतं, कोण कोण सल्ला मसलत करतं, कोण कोण यांचा आशीर्वाद घेतं, हे शिपायाला द्वारपालाला जास्त माहिती का द्वारपालाच्या बायकोला जास्त माहिती? कोणाला जास्त माहिती? सिंहासनावर बसणाऱ्याला द्वारपाल जास्त ओळखणार का द्वारपालाची बायको जास्त ओळखणार? कोण ओळखणार? द्वारपाल ओळखणार. आणि म्हणले मग मी द्वारपाल आहे त्याचा, त्याचा हो, तो भगवान परमात्मा आहे आणि मी त्याचा द्वारपाल होतो. एक थोडासा अपमान झाला होता साधूंचा, म्हणून आम्हाला 3 जन्मामध्ये भगवंताची प्राप्ती, म्हणून आम्ही राक्षस झालो. आणि तू म्हणते ओळखलं नाही, मी त्याचा द्वारपाल आहे, जय विजय. तुम्ही ओळखलं हो? मग एवढं जर आहे तर सीता का आणली तुम्ही? तुम्ही रामाला जर ओळखलं तर सीता का आणली? ऐक मंदोदरी, युद्धभूमीवर पडलेला आहे रावण, अंगातून रक्त वाहत आहे आणि रावण मंदोदरीचा संवाद. ऐक मंदोदरी, संपूर्ण राक्षस आम्ही पापी आहोत का पुण्यवान? म्हणले पापी. म्हणले भगवान परमात्मा पाप्यांच्या घरी जातो का पुण्यवानांच्या? म्हणले पुण्यवानांच्या. आमच्या पाप्यांच्या घरी देव कधीच आला नसता, तो देव यावा म्हणून मी सीता आणली. म्हणले कसं काय? म्हणले हे बघ, एक शेतकरी गायीच्या मागं पळत होता, गाय पुढं पळत होती, त्याला एका साधूने विचारलं का पळतो? म्हणले बाबा तिचं वासरू घरी आहे. म्हणले मग एक काम, तिच्या मागं पळू नको, ती वासरू फक्त तिला दाखवून तिच्यापासून घरी घेऊन जा, गाय वासराच्या मागं आल्याशिवाय राहणार नाही. मी तेच केलं, सीतेला घेऊन आलो म्हणून देव माझ्या राक्षसाच्या लंकेत आला. मंदोदरी म्हणले वा महाराज वा, पण एक झालं ना. म्हणले काय? म्हणले सीतेला तुम्ही घेऊन आले राम यावा म्हणून, हे मला पटलंय, पण सीतेला त्रास झाला ना किती? मंदोदरी ऐक, आजच्या काळामध्ये पृथ्वीवरती सर्वात मोठा ज्योतिष्य कोण असेल तर मी आहे. मी रामाची कुंडली अभ्यास केला, सीतेची कुंडलीने अभ्यास केला. सीतेच्या कुंडलीमध्ये 14 वर्षाचा वनवास होता. रामाच्या कुंडलीमध्ये शेवटचे 6 महिने अत्यंत भयंकर वनवास होता.
आणि रामाच्या पायात चप्पल नाही म्हणून सीतेच्या पायामध्ये चप्पल नाही आणि दर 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 वन वन भटकावा लागलं असतं. तो त्रास सीतेला होऊ नये म्हणून मी सीतेला घेऊन आलो. चांगलं ध्यान देऊन ऐक मंदोदरी, मला किती पत्नी आहे? 80,000. एका एका पत्नीला एक एक महल आहे का? दोघी जणी मिळून एका एका पत्नीला एक एक महल आहे. आणि ज्या सीतेसाठी मी एवढं लंकापणावर लावली त्या सीतेला मी महालात ठेवलं नाही. कशात ठेवलं? वनात, अशोक वनात ठेवलं. सीतेचं वनवासाचं व्रत तुटू नये, सीतेला त्रास होऊ नये म्हणून मी सीतेला घेऊन आलो आणि अशोक वनात ठेवलं. मंदोदरी म्हणली, वा महाराज, मानलं तुम्हाला, वा. पण एक झालं ना. म्हणले काय झालं? त्याच्यामुळं आपली एवढी राक्षस जाती संपली ना. म्हणले हे बघ, जेवढे राक्षस मेले कोणाच्या नावाने ओरडत होते? रामाच्या. कोणाच्या समोर लढत होते? रामाच्या. मग कोण रामाच्या नावाने ओरडून, रामाच्या समोर ओरडून जे मेले त्यांची अधोगती झाली का ऊर्ध्वगती झाली? नरकात गेले का स्वर्गात गेले? म्हणले स्वर्गातच गेले, उद्धारच झाला. एवढ्या राक्षसांचा मी उद्धार केला. बघा, मंदोदरीला रावण अजून कळाला नाही. हा. आणि बऱ्याच बायका म्हणत्या तुम्हाला काही कळतच नाही, त्याला सगळं कळत असतं, आपल्याला कळत नसतं. हा, आपल्याला कळत. एक झालं ना, काय आपले सर्व भाऊबंद आप्तेष्ट सगळे संबंधी गेले ना, आता तुम्हीही चाललेत ना. मंदोदरी खरं सांगू तुला, जगामध्ये एवढ्या राक्षसांचा उद्धार आणि माझा उद्धार माझ्या भावांचा मुलांचा कोणीच करू शकत नव्हतं. फक्त तो एकमेव फक्त रामच करू शकत होता. म्हणून मी रामाला या ठिकाणी बोलून आणलेला आहे आणि त्याच्या हातून सगळ्यांना मारलेलं आहे. आणि बघ मंदोदरी, सगळ्यांना अगोदर मी पाठवलं, मी शेवट चाललोय आता. म्हणले वा. मंदोदरी म्हणले पण पुरुषाची जात खोटारडीच बर का. म्हणले आता काय झालं? अहो म्हणले तुमच्या सहित तुम्ही सगळ्या राक्षसांचा उद्धार करून घेतला, पण जेवढ्या राक्षस मेले तेवढ्यांच्या आम्ही सगळ्या विधवा बायका, आमचं काय?
मंदोदरी काळजी करू नको, तुमच्यासाठी पण मी केलं. म्हणजे काय केलं आमच्यासाठी? काय केलं? आमच्या कपाळाचं कुंकू पुसलं, काय केलं आमच्यासाठी? ऐक, रागवू नको, तुझ्या नवऱ्याला कोणी मारलं हे तू विसरणार आहे का? म्हणजे कशी विसरान, कशी विसरान? म्हणजे कोणाला विसरणार आहे? म्हणजे त्या रामाला. मग जी रामाला कधीच विसरत नाही त्याची नरकात रवानगी आहे का स्वर्गात रवानगी आहे? स्वर्गामध्ये. म्हणले वा, आता मंदोदरीचं संपूर्ण समाधान झालं. मंदोदरी आता तू निश्चिंत झाले? म्हणले हो, आता आम्ही निश्चिंत झालेले आहे. आणि रावण म्हणाला बस आता मी सुद्धा निश्चिंत झालेलो आहे प्राण सोडण्यासाठी. आणि हेच तुकोबारायांनी आजच्या अभंगाच्या
आता निश्चिंतीने
आता वा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया.